Hello friends, Coriander Leaves kitchen मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला झटपट इडली प्रिमिक्स आणि त्यापासून ऑथेंटिक चवीची फ्लफी स्पॉन्जी इडली करून दाखविणार आहे. ही इडली अगदी परफेक्ट साऊथ इंडियन पद्धतीची तयार होते. एकदा इडली प्रिमिक्स करून ठेवले की आपल्याला झटकन ही इडली करता येते आणि यामध्ये आपण कुठल्याही प्रकारची बेकिंग सोडा किंवा इनो वापरणार नाही. चला तर मग इडली प्रिमिक्स कसं बनवायचं ते पाहूया. तुम्हाला जर हे तांदूळ मिळाले तर हे नक्की घ्या तुम्ही. इडली राईस म्हणतात त्याला, अशा पद्धतीचा असतो. तुम्हाला क्लोजअपमध्ये दाखवते मी, बघा. हे तांदूळ नसतील तर दुसरे कोणतेही तांदूळ घेतले तरी चालतील, पण जाड तांदूळ घ्या. आता आज माझ्याकडे जाड तांदूळ नव्हते आणि इडली राईस एवढाच आहे म्हणून मी 1 कप घेतलेला आहे हा. आणि हा दुसरा आपला रोज आपण भात करतो तो तांदूळ घेतलेला आहे, कोलम तांदूळ आहे हा. आपल्या इडलीसाठीचं दुसरं साहित्य आहे उडीद डाळ. आता उडीद डाळ माझ्याकडे ही होती म्हणून मी ही घेतली, तुम्ही स्प्लिट घेतली तरी चालेल. ही अखंड गोटा उडीद डाळ आहे, ही घेतलेली आहे मी, 1 कप घेतलेली आहे. म्हणजे 2 कप तांदूळ घेणार आहे आपण आणि 1 कप उडीद डाळ घेणार आहे. वाटीचं प्रमाण तुम्ही सेट करू शकता. 2 वाट्या तांदूळ घ्यायचे आणि 1 वाटी उडीद डाळ घ्यायची. आणि आपली इडली जास्त फर्मेंटेशन चांगलं व्हावं म्हणून 1 टीस्पून मेथीदाणा घेतलेला आहे आपण. इडलीचं प्रीमिक्स तयार करायचं, ते चांगलं बारीक वाटलं जावं म्हणून थोडेसे तांदूळ आणि उडीद डाळ आपल्याला गरम करून घ्यायची. बघा आता हा कप थोडा रिकामा आहे म्हणून मी हे तांदूळ टाकते, भरून घेऊ आपण. सपाट कप घेतलेला बघा, हा दुसरा कप. बघा मध्यम गॅसवर आपल्याला हे तांदूळ गरम करून घ्यायचे. त्याचा रंग अजिबात बदलू नाही द्यायचा आहे. आपण 2 मिनिट हे तांदूळ गरम करून घेतले. बघा काहीही रंग बदललेला नाही आहे. अशा पद्धतीनं भाजायचे. काढून घेऊ आता. बघा हे उडीद डाळ भाजून घेऊ. ही 2च मिनिट आपल्याला भाजायची. 2 मिनिट झाले बघा. आणि 1 टीस्पून आपण मेथीदाणा घेतलेला आहे, तो टाकूया. गॅस बंद करते मी आता. मेथीदाणे शेवटीच टाकायचे. काढून घेऊ आता. आता हे थंड करून मग मिक्सरला बारीक वाटायचं आहे आपल्याला. आपले डाळ तांदूळ थंड झाले, आता मिक्सरला बारीक करून घेऊ आपण. डाळ आपल्याला वेगळीच वाटायची आहे, कारण काय ती डाळ बारीक व्हायला जास्त वेळ लागतो म्हणून ती स्वतंत्रच वाटायची. बघा मिक्सरला एकदम बारीक पूड करून घ्यायची याची आपल्याला. बघा उडीद डाळ वाटून घेतली आपण. जेवढं बारीक होईल मिक्सरमध्ये तेवढं बारीक वाटायचं. बाउलमध्ये काढून घेऊ आपण हे डाळ. 2-3 बॅचमध्ये बारीक करू आता हे तांदूळ आपण. बघा तांदूळसुद्धा आपण एकदम बारीक वाटून घेतलेले. जेवढे बारीक होतील मिक्सरला तेवढे बारीक करायचे.
सर्व तांदूळ या पद्धतीने बारीक करून घेते मी. आता तांदूळ बारीक करून झाले आपले. आता यामध्ये आपण मीठ टाकणार आहे. 2 टीस्पून टाकते मी, तुम्ही स्वादानुसार टाकू शकता. सपाट घेतलेले बघा. आपलं प्रीमिक्स 2 महिने टिकतं मस्तपैकी. तुम्ही एकदा प्रीमिक्स करून ठेवलं की आपल्याला यापासून इडली करता येते, डोसेही होतात छान. तुम्हाला वाटलं तर हे इडली प्रीमिक्स जास्त मोठ्या प्रमाणात असलं तर गिरणीतूनही तुम्ही दळून आणू शकता, तरी छान होतं. हे पुन्हा एकदा आपण मिक्सरला फिरवून घेऊ. आपलं इडली प्रीमिक्स तयार झालं बघा, एकदम मस्त झालेलं आहे. परफेक्ट रेसिपी आहे. इडली तर इतकी फ्लफी आणि स्पॉन्जी होते. ऑथेंटिक दक्षिणेकडची जशी इडली असते तशी इडली आपली मऊ लुसलुशीत इडली तयार होते यापासून. आपलं इडली प्रीमिक्स तयार आहे. त्यापासून इडली कशी करायची ते दाखवते मी तुम्हाला. हे इडलीचं पीठ घेऊन असं बाउलमध्ये कालवलं तरी चालेल, पण मी एक सोपी पद्धत सांगते की बाउलमध्ये आपण इडली प्रीमिक्स मिक्स करतो तेव्हा आपल्याला ते फेटायचं असतं आणि जेवढं जास्त फेटलं तेवढी आपली इडली छान होते. आता फेटण्याऐवजी आपण काय करणार आहे, मिक्सरला फिरवलं का फेटण्याची प्रक्रिया पूर्ण होते. एकदम सोपी पद्धत आहे. आता कसं भरून घेतलं भांडं ते दाखवते मी. कप बघा असाच भरून घेते. 1 कप घेतला सपाट आणि मिक्सरच्या भांड्यात टाकते मी. 1 कप आपण प्रीमिक्स घेतलं की त्याला आपल्याला 1.5 कप पाणी लागणार आहे, पण ते थोडं थोडं टाकत आपण मिक्सरला बारीक करणार आहे. हे फेटून घेणार आहे. फेटण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं. आता 1 कप टाकते मी आणि नंतर मग अर्धा कप राहिलेलं टाकते. बघा 1 कप पाणी टाकलं, असं इतकं घट्ट झालं. आता हे अर्धा कप पाणी टाकूया आपण. परत मिक्सरला फिरवून घेऊ छान. मिक्सरला फिरवून घेतलं बघा, जसं आपण स्पॅटुल्याने किंवा हाताने फेटतो असे बबल्स येतात, ते सर्व बबल्स आले बघा, क्लोजअपमध्ये दाखवते. त्यामुळे आपली इडली एकदम स्पॉन्जी आणि फ्लफी होते. आता एक भांडं घेतलं, त्यामध्ये हे काढून घेऊ आपण बॅटर. बघा अशा पद्धतीचं पाहिजे आपलं बॅटर. दुसऱ्या कपाचं पण याच पद्धतीने आपण करून घेऊ. बघा दुसरंही आपलं बॅटर मिक्सरला फिरवून झालेले, बबल्स आले, किती छान बबल्स आले. यामुळेच आपली इडली मस्त होती. ही ट्रिक तुम्ही लक्षात ठेवा की मिक्सरच्या भांड्यामध्येच हे आपलं बॅटर छान पल्स मोडवर फिरवून घ्यायचे. आता भांड्यात काढून घेऊ आपण आणि पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. बघा आपलं इडलीचं बॅटर तयार झालं, एकदम मस्त झालेलं आहे. काहीच नाही, प्रीमिक्स तयार केलं ना, आता मिक्सरला फिरवलं, बॅटर तयार झालं. तुम्हाला आत्ता लगेच इडली करायची असेल, बॅटर केल्या केल्या ताबडतोब केल्यानंतर ताबडतोब करायची असेल तुम्ही यामध्ये युनो टाकू शकता आणि मग तुमची इडली मस्त होईल. पण मला नैसर्गिक पद्धतीनं करायची, ऑथेंटिक पद्धतीनं आपल्याला ही इडली करायची आहे. त्यामुळे आपण हे 10 ते 12 तास याला फर्मेंटेशन करण्यासाठी ठेवणार आहोत. 12 तासांसाठी कमीत कमी आपल्याला ठेवायचं आहे आणि मग इडली करायची. बघ उद्या एकदम आपलं बॅटर मस्त फ्लफी होईल. आपलं इडलीचं बॅटर मस्त फर्मेंट झालं बघा, 12 तास होऊन गेले, एकदम छान झालं. तुम्हाला क्लोजअपमध्ये दाखवते.
बघ, ऑथेंटिक पद्धतीनं आपण हे फर्मेंटेशन केलेलं आहे, एकदम मस्त झालं. बघा किती मस्त फर्मेंटेशन झालं, तुम्हाला दाखवते मी. इडली एवढी सुंदर होते, तुम्ही पुन्हा पुन्हा याच पद्धतीनं करणार. प्रीमिक्स हे तुम्ही करूनच पहा, एकदम मस्त प्रीमिक्स आहे. बघा किती छान झालं, परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे तुम्हाला. इडली करण्यापूर्वी आपण बॅटर मिक्स करून घेऊ चांगलं. सर्व इडलीच्या साच्यांना आपण तूप लावून घेतलेलं आहे. आता इडलीचं बॅटर यामध्ये टाकू, थोडं रिकामं ठेवायचं. इडली पात्रामध्ये मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. पाणी उकळलंय बघा, इडली ठेवू आपण यामध्ये. छिद्र हे अपोजिट ठेवायचे म्हणजे ते पाणी गळत नाही. आता झाकण लावू आणि 10 ते 12 मिनिटांसाठी वाफून घेऊ इडल्या. बघा 12 मिनिट झाले, मस्त इडली झाली, एकदम छान झाली बघा, एकदम मस्त. बघा आपल्या इडली एकदम मस्त झाले, क्लोजअपमध्ये दाखवते, एकदम सछिद्र. बघा इडली काढून पाहू आता आपण. हे बघा एकदम मस्त निघते, छान. बघा इडली प्रीमिक्सपासून मस्त इडल्या आपल्या तयार झालेल्या आहे. सर्व आपण जे 2 कप प्रीमिक्स घेतलं त्यामध्ये आता ह्या 20 इडल्या आणि अजून 5 इडल्या होतील. 5 व्यक्तींचा नाश्ता आरामात होतो. मस्त आहे, दाखवतो तुम्हाला कशी झाली इडली. बघा एकदम स्पॉन्जी. बघा इडली तोडून दाखवतो मी तुम्हाला, एकदम मस्त झाली. बघा इडली सर्व करू. सांबार केलेलं आहे मी आज. महाराष्ट्रीयन पद्धतीचं सांबार कसं करायचं मी बट्टीची रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, मी लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही करून पहा. बघा सांबार टाकते मी आता, एकदमच मस्त रेसिपी आहे. इडली प्रीमिक्सपासून एकदम मस्त फ्लफी आणि स्पॉन्जी इडली आपली तयार झालेली आहे. इडली प्रीमिक्सची रेसिपी आणि इडली तुम्ही नक्की करून पहा आणि तुमची इडली कशी झाली ते सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच मस्त टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.